अहो काका, गण्या खय आ?
काय बोलले?
गण्या कुठं आहे? What is Ganya?
तो रे आजचो भारीच गाणं आहे रे. आय बा, आणि ह्यानी लव्ह स्टोरी पण आहे ना रे. हा, चिंगी ना गण्या, आय चल लय मजा येईल रे.
नाव नको घेऊ तिचा, यायला नुसती मागं मागं फिरत असते येड्यासारखी.
तुला सगळा माहिती हा गण्या, पण तू सांग नाही. हा.
म्हणजे?
तुला गण्या आवड ना? हा.
अजून काय बोलला तो?
सांगतो ना, दम धर. लय काय बोलत होता. अगं काय काय बोलत होता, नुसती म्हणतो माग फिरते, शाळेत पण डोका खाते, घरी पण येते बोलतो, नुसता वैताग आणलाय. मर्द रे ती काय रडल जाऊन, आता काय करणार आहे ती?
हा? अरे तीन जर जाऊन गण्याला सांगितलं ना तर उलटा गण्या तुलाच रडवेल.
काय ना, आता तू मजा बघ, लव्ह स्टोरी कशी रंगल हे. हा.
या परशाला ना काय गरज होती त्या चिंगीला सांगायची? आता परत गण्याला समजलं ना तर फार वाट लागलं माझी पण आणि परशाची पण. काय करू, गण्याला सांगू की नको? नाही नाही, गण्याला सांगावे लागेल तर खूप मोठा अनर्थ होईल. सांगू की नको? तिची चंप्या कॉन्सन्ट्रेट, सांगू की नको? काम करतो, गण्याला सांगूनच टाकतो, नाहीतर परत तो मलाच बोलायचा, तुला माहिती होतं पण सांगितलं नाहीस. जाऊ दे, जाऊन सांगतो मी त्याला. कॉन्फिडन्स चंप्या, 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 गण्याला सांगायचं आहे. चंप्या, चंप्या, गण्याला सांगायचं आहे. त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, जे खरं आहे मी ते सांगणारच आहे, नाहीतर त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळंच घडायचं. कॉन्सन्ट्रेट चंप्या, कॉन्सन्ट्रेट. ए बी सगळा पॉझिटिव्ह. ओके. हम्म. अरे बापरे, गण्याचे बाबा तर द्वारपाळासारखे बाहेरच उभे आहेत. आता आतमध्ये कसा जाऊ? नाही चंपू, आतमध्ये जायचंच आहे. All the best my dear Champu. हम्म.
नमस्कार काका.
हा नमस्कार नमस्कार. अरे तू इकडे कसं काय आला?
चालत आलो काका.
मी येड आहे का?
नाही हो काका.
अरे मी काय आणलाय का मग?
नाही हो काका.
अरे मला मग दिसतंय तू चालत आला असतो, कशाला आलोस ते विचारतोय.
अहो ते गण्याला महत्वाचं सांगायचं होतं.
कशाबद्दल?
ते नाही ते अभ्यासाबद्दल बोलायचं होतं गण्याशी.
तू अभ्यास करायला आलास इथं?
हो काका.
वा वा वा, शाबास. असाच अभ्यासाकडे लक्ष द्या. अरे तो माझा थोटाड गण्या आहे ना, त्याला पण काहीतरी शिकव.
नाही नाही, गण्या खूप हुशार आहे काका.
आता तू मला शिकव.
नाही नाही काका.
बरं जा, नीट अभ्यास करा.
हो हो काका. जाऊ का काका?
हो हो बाळा, जा जा बाळा.
Thank you काका. हे गण्या काय करतोय?
अरे चंप्या, ये ये ये, बस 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 बस.
काय करतोयस गण्या?
अरे ती गाणी कशी डाउनलोड करायची ती बघतोय. एक तर तु, तुला माहिती का कशी डाउनलोड करतात? त्या परशाच्या भरोश्यावर मला म्हणून राहायचं नाही.
अरे ती गाणी बिनी सगळं सोड, तुला काय झालं माहिती आहे काय?
काय झालं?
अरे काय नाही झालं ते विचार.
काय नाही झालं?
अरे बाबा काय झालं ते विचार.
अरे मग सांग ना काय झालं?
अर्ध्या तासापूर्वी ती चिंगी आली होती ना. अरे गण्या कुठे चाललास गण्या? थांब थांब.
त्या परशाला पहिले मारून येतो मी.
अरे त्या परशाचं सोड, चिंगी खूप रागत होती, कुठे निघून गेली?
अरे ती ना कुठे जाणार?
अरे ती खूप रागत होती, कुठे गेली काय माहित नाही. आणि ती तिच्या घरी पण नव्हती,
घरी नव्हती?
नव्हती घरी ती.
मग कुठे गेले असं?
अरे ते सगळं सोड, पहिले आपण जाऊन तिला शोधूया.
चल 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 पटकन त्या तिला शिंगीला शोध.
चल लवकर. हे गण्या कुठे झाला?
ते जरा अभ्यासाचा वया घ्यायला चाललो त्या परशाकडे.
आणि त्या परशाला कशाला आवाज येत होता?
हा म्हणून म्हणून मी ओरडलो मी पण. आलो आलो लगेच आलो लगेच आलो लगेच आलो.
काय बावलट पोरग काय हा, घरात तर घरात धावत आहे, गेला लगेच तिकडं. घरी होऊ दे, बघतो त्याला.
अरे यार, कुठेच नाही रे ती.
हा ना चंप्या, एक ठिकाण बघायचं राहिला, पण तो ठिकाण फक्त मलाच माहिती आहे. तू एक काम कर, तू आपला गाणं शोध जा, मी चिंगीला शोधतो जा.
तुझं असेल का नीट?
मी जाईल माहित, मी जातो सर.
काळजी घे.
हो हो हो, तू गाणं शोध.
हो हो ठीक आहे.
मी याला एवढा जीव लावते, ह्याच्यावर एवढं प्रेम करते, तरी तो त्याच्या मित्रांना माझ्याबद्दल असं सांगतो. पण खरंच तो असं बोलला असेल का, की तो परशा खोटा बोलतोय? नक्की कोणावर विश्वास ठेवायचा, माझ्या प्रेमावर की त्या हलकटावर? नाही नाही, माझा गाणं फार साधा भोळा आहे, तो असं बोलूच शकत नाही. काय करू, डोक्याचा फार बुगा झालाय.
फुगा? कसला फुगा? तो त्याच्या छत्रीत असतो.
फुगा नाही रे, बु मरू दे, ह्याच्या पुढे बोलून उपयोग नाहीये.
अय चिंगे, अगं ऐक ना, मला जरा महत्वाचं बोलायचं तुझ्याशी, इकडे ये.
हा बालिश तो बालिश. आता याला काय बोलायचंय माझ्याशी? जाऊ दे, आज काय ते खरं खोटं करूनच टाकते. आता बोल, तुका काय बोलूच आता?
म्हणजे
मरू दे, असं तुला बोलून काय फायदा? जे काय बोलायचं ते बोललास ना परशाला, झालं ना तुझ्या मनासारखं. मग का थांबवलंस आणि कशाला आलायस इकडं?
ही बघ, उभं डोक्यात, उभं
कशाला आलायस इकडं?
उ बघायला आपला तुला बघायला. अरे चुकून दरी बिरीत पडशील मग, एकदा अगोदर सर्किट डोक्याची आहेस.
हो, आता तुला सर्किटच वाटेल ना. आता तुला माझा त्रास होतोय ना. मीच तुझ्या मागे मागे करते, मीच तुझ्या घरी येते, लोकांच्यात तुला बोलते, माझ्यामुळे तुझी इज्जत जाते ना.
कोण बोलला?
कोण बोलला? कोण कशाक बोलू कया? जसं काय तुका माहीतच नाही ना बोलतस तो.
अगं मग सांगशील तर नक्की काय झाला?
तुला माहित नसतं तू इथे आला असतास का? आणि एवढंच ते जाऊन विचार ना तुझ्या त्या ढेंग्या परशाला.
त्या ढेंग्या परशाकडे मी नंतर बघतो, आधी तुझ्याकडे बघतो.
काय नको बघू माझ्याकडे, असं पण कुठे बघतोस? आणि आज बघून काय तीर मारणार आहेस?
<laughs> तीर मारायला का अर्जुन आहे का? मी तर गण्या.
हा मग मी काय करू?
ऐक ना, मला ना जरा आपल्याबद्दल बोलायचं तुझ्याशी.
बोल लवकर, काय बोलूच आता, मग काय टाइम नाही आहे.
हे चिंगरे, ऐक ना, तुझ्या डोळ्यात जो पाणी आलाय ना.
कुठे आलाय? नाही आलाय.
अरे आलाय का? मी बघितला आता तू पुसला.
आणि इलाचा तरी तुका काय करूचा?
मला नाही करूचा, तुलाच करूचा.
काय
अगं म्हणजे तुझ्या डोळ्यात जो आता पाणी साचलाय ना, तो पुन्हा कधीच साठवू नकोस.
का रे का?
कारण साठलेल्या पाण्यात आहे ना डेंग्यूचे डास अंडी घालतात. मी स्वतः वाचलंय पुस्तकात, म्हणून तुला सांगतो मी.
अरे पुस्तकातल्या किड्या म्हणून लोक तुला येड्यात काढतात.
कोण तो? त्याला काय माहिती गाण्या काय चीज आहे. हा
हं. माहितीये मला गण्या काय चीज आहे.
सांगो फिर क्या है, बडी है मस्त मस्त.
तू चीज.
हे तुला बोलायचं होतं आता. हा? चिंगरे. हा
काय रे, काय झालं?
काय नाही काय नाही.
सांगशील का आता?
अगं काय नाही काय नाही.
आता सांगशील का काय झालंय ते?
अगं असं असताना नाकात शेंबुडाला.
शी घाणेरडा.
बरं ऐक ना, मी काय बोलतोय,
काय?
जरा शेंबूड पुस ना.
हट मेल्या.
अरे देवा, हे काय पाहतोय मी? या काळ्या वाटाण्याच्या बाजूला आमची उडीद डाळ काय करते? अनादी काळापासून तळपणारे नक्षत्र जणू काय किरणू. जाऊ दे, नाही जुळत. उठा उठा, दिवाळी आली, डॅडींना कळ लावण्याची वेळ झाली. दिवाळी, होळी, साहेबांच्या बो नको नको, जास्त जुळतय. इथे जुळण्याआधी आपण घरी गेलेले बरे. चला चला जाऊ, चला चला चला. मुर्दे नाही आठवत. आई ग.